नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आजपासून आपण टमाट्याची एक सिरीज सुरू करत आहोत, टमाटा या पिकासंदर्भातली. परंतु ही जी सिरीज आहे ही पाहिल्यानंतर ही फक्त टमाट्याचीच आहे असं वाटू द्यायचं काही कारण नाही आहे की जे काय मी टमाट्यासाठी सांगणार आहे त्याच्यातलं बरंचसं काही हे सगळ्याच भाजीपाला पिकासाठी लागू राहणार आहे. तर आता आपण ही सिरीज तयार करताना सगळ्यांना कळावं एकदा म्हणून मी तुम्हाला थोडीशी त्याच्यात आपण जे भाग बनवणार आहोत ते कसे कसे बनवणार आहोत त्याची माहिती देतो. हा आपला पहिला भाग असणार आहे टमाट्यांच्या रोपांची निवड किंवा कुठल्याही भाजीपाला रोपांची निवड. नंतर दुसरा भाग असणार आहे आपला तो असणार आहे बेसल डोसवरचा. त्याच्यानंतर तिसरा भाग जो असणार आहे तो असणार आहे आपला रोपांची मर आणि त्याच्यावरचे जैविक उपाय या बाबतीत सांगायचा प्रयत्न करणार आहे. आणि चौथा भाग असणार आहे आपला तो म्हणजे रासायनिक बुरशीनाशके का टाळावीत. असे आता सुरुवातीला आपण चार भाग करतोय. हे चार भाग झाल्यानंतर अजून आपल्याला पुढे पुढे त्याच्यामध्ये जायचंय. जसे जसे पुढे आपल्याला मुद्दे सुचत जातील तसं तसं आपण पुढे याच्यामध्ये जाऊया. तर चला आपण आता सुरुवात करूया पहिल्या भागाला आपल्या टमाट्याच्या रोपांची निवड. काय होतं शेतकरी बंधूंनो की आपण टमाट्याचं रोप नर्सरीमधून आणतो. नर्सरीमधून आणताना नर्सरीवाल्याला असं वाटतं की आपल्याला दोन पैसे फायदा मिळाला पाहिजे, त्याचंही काही चूक नाहीये. आणि विकत घेणाऱ्या शेतकऱ्याला पण असं वाटतं की बुवा आपल्याला दोन पैसे स्वस्त मिळालं पाहिजे, त्याची काही चूक नाहीये. आणि या दोघांच्या गोंधळामध्ये आपल्या पिकामध्ये काय गडबड होते, रोपांमध्ये काय गडबड होते ते आपण थोडंसं जाणून घेऊया. तर काय होतं, आपण ज्यावेळेस नर्सरीमध्ये जातो आणि नर्सरीमधून रोप विकत घेतो त्यावेळेस आपण पाहतो की नर्सरीचा जो एक ट्रे असतो खालचा त्या रोपाचा तो एक विशिष्ट साईजचा, स्पेसिफिक साईजचा असतो. आणि आपल्याला जे रोप घ्यायचं असतं त्या रोपाच्या बाबतीत आपलं पण एक पिक्चर क्लिअर असतं की आपल्याला रोप असं असं पाहिजे, जाड काडीचं पाहिजे, थोडं मोठं पाहिजे <clears throat> वगैरे वगैरे. हे प्रत्येक शेतकऱ्याच्या मानसिकतेवरती, वेगळ्या वेगळ्या विचारावरती अवलंबून असतं. मग होतं काय की आपण रोप आणायला जातो. रोप आणायला गेल्यानंतर आपण रोप आपल्याला जसं पाहिजे जाडजूड काडीचं, म्हणजे बऱ्यापैकी काडीचं, बऱ्यापैकी हाईटचं असं आपण घेऊन येतो. आता हे सगळं आपल्याला त्या रोपाला जे दृश्य व्हिजिबल जे आहे, जे डोळ्याला दिसतंय ते पाहून आपण रोप घेऊन येतो. पण त्या ट्रेच्या कोकोपीटच्या आतमध्ये काय झालंय, काय होतंय याच्यावर आपण विचार करतो का? करतही असू, पण मला असं वाटतं की त्याच्यावर अजून थोडा विचार आपण केला पाहिजे. जसं जसं रोप मोठं होत जाईल तसं तसं रोपाचं सोटमूळ खाली पण वाढत जाईल.
पण ते सोटमूळ खाली वाढत असताना त्याला मर्यादा आहे. खालचा ट्रे छोटा आहे, कप छोटा आहे आणि ते जर सोटमूळ जास्त वाढायचा प्रयत्न करायला लागलं की ते खालच्या प्लॅस्टिकला टेकतं आणि त्याला त्याच्या बाहेर जाता येत नाही. तुम्ही काही रोपं विकत घेताना पाहिलं असेल की त्या ट्रेला जे छिद्र असतं त्या छिद्रामधूनही काही काही वेळेस सोटमूळ बाहेर आलेलं असतं, म्हणजे त्याला वाढायचं असतं. पण हा अपवादात्मक प्रकार असतो की काही काही याच्यामध्ये ते बाहेर आलेलं आपल्याला दिसतं, सगळ्यांचंच तसं काही बाहेर सोटमूळ येत नाही. मग काय होतं, मोठं रोप करायच्या चक्करमध्ये ते सोटमूळ जे आहे ते त्या कपामध्ये गोल फिरून जातं. मग ते गोल फिरल्यानंतर काय होणार की त्याचा एक वेटोळा तयार होतो, चुंबळ तयार झाल्यासारखं होतं. आणि एकदा का ते गोल फिरलं की मग मात्र तिथून पुढे सगळे आपल्या शेतामध्ये गंमत जम्मत टमाट्याची सुरू होऊन जाते. टमाट्याचीच काय, सगळ्याच पिकाची सुरू होती. मग आपण ते रोप आणतो, मग आपण ते रोप आणून लावतो. लावल्यानंतर जे सोटमूळ गोल फिरलेलं आहे ते तसंच वरच्यावर गोल गोल फिरत जातं आणि ज्याचं सोटमूळ सरळ आहे ते मात्र सरळ खाली जातं. आता याचा फरक आपल्या पिकात काय पडतो, तर ज्या टमाट्याच्या रोपाचं सोटमूळ सरळ आहे आणि ते खोल जायला लागलं तर त्याला जमिनीच्या वरच्या पापुद्र्यापासून जितकं ते खालपर्यंत जाईल तिथपर्यंत सगळ्या ठिकाणी त्याला बारीक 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 पांढऱ्या मुळ्या फुटलेल्या असतात. अर्थात मातीमध्ये खोलपर्यंत गेल्यानंतर पांढऱ्या मुळ्या खूप मातीमध्ये खोलपर्यंत गेलेल्या असतात. याचा फायदा काय होणार की जितक्या मातीमध्ये त्या पांढऱ्या मुळ्या पसरलेल्या असतील तेवढ्या मातीच्या व्हॉल्यूममध्ये त्याला सगळे मायक्रो न्यूट्रंट, मॅक्रो न्यूट्रंट, अन्नद्रव्य जास्त प्रमाणामध्ये घेता येतात, कारण ते जास्त खोल गेलेलं असतं आणि बऱ्याच मोठ्या मातीच्या थरामध्ये त्या पांढऱ्या मुळ्या पसरलेल्या असतात आणि त्यांनी अन्नद्रव्य चांगलं घेतल्यामुळे आपल्या पिकाला सुदृढपणा आलेला आपल्याला जाणवतो. त्याच जागी जर ते सोटमूळ गोल फिरलं तर काय होईल, ते सोटमूळ सरळ काही आतमध्ये जाणार नाही, ते तिथले तिथंच गोल चुंबूळ करून फक्त मातीच्या वरच्या काही इंचापर्यंत, चार पाच सहा इंचापर्यंत त्या आतमध्ये असेल आणि तेवढ्याच जागेमध्ये फिरत राहणार. ते सोटमूळ तेवढ्याच जागेत फिरत राहिल्यामुळे त्याला सुटलेल्या पांढऱ्या मुळ्या पण तेवढ्याच जागेत फिरणार, ते तेवढ्याच जागेतला अन्नद्रव्य घेणार आणि त्याच्यामुळे कदाचित आपल्या पिकातला आपल्या टमाट्याला अन्नद्रव्य उपलब्धता कमी होऊन त्याच्यावरती रोग प्रतिकार क्षमता कमी होऊन त्याच्यावर रोगांचा अटॅक जास्त होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही म्हणताल आपण तर मग सोडतोच ना बरेचसं काही खाद्य हे ते, पण ते खर्चच वाढवणं आहे ना आपला. <clears throat> जे नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे जमिनीमध्ये, नैसर्गिकरित्या ते घेणार आहे, जे नैसर्गिक आहे त्याच्या जागी आपण केमिकल टाकणार आहे त्याला बळजबरी, आणि मग ते त्याला केमिकलचं ते सगळं डिझॉल्व्ह होणे, ते सगळं करणे, मग ते घेणे, या दोन्हीमध्ये फरकच राहणार आहे. तर याच्यासाठी आमची विनंती आपल्याला अशी राहील की शक्यतो टमाट्याचं रोप घेताना आपण त्याची सोट मुळी पाहून घ्यावी. मी तर याच्या पुढे जाऊन असं म्हणेल की दोन पैसे त्या नर्सरीवाल्याला जास्त गेले चालतील, पण त्याला मग थोडासा कप मोठा वापरायला लावावा. आपण तिथं पैशाची काटकसर करू, पण हीच पैशाची काटकसर पुढे आपल्याला म्हणजे ते दोन काय समजा पंचवीस पैसे तीस पैसे आठाने जे काय वाढायचे रोपाच्या मागे ते वाचवायच्या चक्करमध्ये ज्यावेळेस आपण आणून लावतो त्यावेळेस होणारे आजार आणि त्याच्यासाठी होणारा खर्च याची जर आपण तुलना केली तर त्या रोपाला पैसे जास्त गेलेले परवडतील असं आपल्याला वाटायला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून माझी विनंती आहे की कसं म्हणजे कसा ट्रे असावा, काय असावा, केवढ्यात घ्यावा हा प्रत्येक शेतकऱ्याचा विषय आहे, पण त्याच्यातलं सोट मूळ हे गोल फिरलेलं नसावं, ते सरळ असावं. अशाच पद्धतीची आपण लावण करावी रोपाची, ही पहिली निवड आपण करताना काळजी घ्यावी. आता याच्यात तुम्ही म्हणाल की बाबा छोटं रोप आणलं तर मग त्याची मर होती, असा प्रश्न तुमच्या डोक्यात येऊ शकतो. त्याच्यावर आपण जाणार आहोत. पुढचा भाग आपला तोच राहणार आहे तीन नंबरचा. याच्यानंतर आपण बेसल डोस हा भाग बघणार आहोत. आणि एक हिंट त्याच्यातली तुम्हाला देऊन टाकतो की आपल्याला पुढे टमाटा लागवड करताना आपल्या पद्धतीमध्ये बेसल डोस द्यायचा नाहीये. तुम्हाला ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण जे शेतकरी एक एकर, दोन एकर, तीन एकर एवढ्या मोठ्या मोठ्या क्षेत्रात टमाट्याची लागवड करतात त्यांना माझी विनंती आहे की हा प्रयोग तुम्ही दहा गुंठ्यावर, अर्ध्या एकरवर, पाच गुंठ्यावर करून बघा. तुम्ही बाकीच्या सगळ्याला बेसल डोस द्या आणि एक पाच गुंठ्यावरती, दहा गुंठ्यावरती बेसल डोस देऊ नका. बेसल डोस देणे द्यायचा आहे आपल्याला, पण तो त्याची देण्याची पद्धत आपल्याला बदलायची, त्याचं विघटन करून आपल्याला ते सगळं द्यायचं आहे. ते कसं द्यायचं आहे ते आपण पुढच्या भागात बघू. तर बघत राहा माझं युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची पण काळजी. धन्यवाद.